सतीश नाही नायकडी.
याची.
काय नाही, काय नाही, काय नाही, शांत राहा. काय नाही, काय नाही, शांत राहा. तोंड पुसा यांचं, यांचं तोंड पुसा. काय नाही, तोंड पुसा. घाबरायचं नाही. श्वास मोठ्याने घ्यायचे, काय होत नाही कुणाला. सगळे व्यवस्थित आहेत ना? थोडं थोडं लागले, होईल व्यवस्थित. थोडं थोडं श्वास घ्या, थोडं मोठा मनातला डोळे दाखवून द्या, श्वास घ्या, रिलॅक्स श्वास घ्या, श्वास घेत राहा, श्वास. त्यांना सांगा श्वास घ्या, थोडा आतल्या श्वास घ्या.
तुम्ही काय रन करता?
बडबड करू नका, मोकळी जागा ठेवा. जास्त झालं ना ते पहिले जाऊ दे. खाली नाही ना कोणी चेक केलं?